अशी परिस्थिती. तर त्यांनी तो ठराव द्यायला थोडा नकार दिला होता. इथल्या ताईंवर त्या नाराज होते की त्यांना मी देणार नाही. तर आम्ही त्यांना परत एकदा विशेष विनंती केली की ताई, हे सगळं खरं आहे तुमचं म्हणणं, पण पददिव्यांची पण गरज आहे. तर त्यांनी आता ठराव दिलाय आपल्याकडं. आम्हालाही सांगितलं की मी ठराव मंजूर केलाय आणि आता तुम्हाला दिवे उपलब्ध होते. तर जे मध्यंतरी दिवे आले ते काही माजी नगरसेवक वगैरे यांनी उचलून नेले, त्याची कुठलीही नोंद नाही, कुठं लावले हे माहीत नाही आणि ते लावूनही आज अंधार आहेच आहे. हे जे पथदिवे घेऊन जातात आणि लावतात ह्याच्यावर एक नियंत्रण आणावं आणि जिथं गरज आहे तिथं आपल्या स्टाफ मार्फतच दिवे लावण्यात यावे. आम्ही तिथं गरजेनुसार यादी तुम्हाला पाठवतो त्याची, जिथं गरज आहे तिथं त्याचं सर्वे करा, तिथं जाऊन ते दिवे बदला, लावा. हो, अशा पद्धतीने त्या पथदिव्यांचं तुम्ही नियोजन करावं. आपल्याकडं मागील गत सीओ ज्या होत्या त्यांच्या बदलीची आम्ही मागणी केली होती. शहरामध्ये त्यांचं काम समाधानकारक नव्हतं. अतिशय गलथान प्रकारचा कारभार त्यांच्या काळामध्ये बीड शहरातल्या नगरपालिकेमध्ये चालू होता. विकासाचा कार्यक्रम पूर्णपणे ठप्प झालेला होता आणि ही विकास प्रक्रिया पूर्ण थांबल्यामुळं आम्ही गेल्या एक वर्षापासून ते सव्वा वर्षापासून सतत प्रशासनाकडं व आपल्या वरिष्ठ प्रशासनाकडे सुद्धा त्यांच्या बदलीची मागणी करत होतो. त्या अनुषंगाने त्यांची बदलीही आता नुकतीच झालेली आहे आणि मागच्या आठवड्यात नवनियुक्त मुख्य अधिकारी बीड नगरपालिकेला रुजू झालेले आहेत. परंतु ते नवीन असल्यामुळं शहरातील सत्य परिस्थिती काय आहे याबद्दल त्यांना अवगत करून देण्यासाठी आज आम्ही त्यांची भेट घेण्यासाठी इथं आमचं बीड शहर बचाव मंचाचं शिष्टमंडळ आलं आहे. शहरातील परिस्थिती अतिशय हालाखीची आहे. शहरामध्ये आज पावसाळा पावसाळा पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि अतिशय दुर्गंधीचं वातावरण गल्लोगल्ली पसरलेलं आहे. ह्या पावसामध्ये आत्ता लोकांना चालण्यासाठी रस्ताही राहिलेला नाही. प्रचंड प्रमाणामध्ये गल्लोगल्ली खड्डे निर्माण झालेले आहेत. नालीचं पाणी नदीसारखं रस्त्यावरून वाहत आहे. त्या दुर्गंधीतून लोकांना वावरावं लागत आहे. अतिशय हालाखीची परिस्थिती बीड शहरामध्ये आहे. या सगळ्या तातडीच्या समस्यांवर त्यांनी लवकर उपाययोजना कराव्यात आणि त्यांना ह्या सर्व समस्यांविषयी अवगत करून देण्यासाठी आज बीड शहर बचाव मंच, S D P I party, त्यांचे प्रमुख पदाधिकारी आम्ही सगळे आज इथं जमलेलो आहोत आणि आम्ही आता त्यांनी वेळ दिल्याप्रमाणे सीओ यांनी नवीन मुख्य अधिकारी जे आहेत त्यांची आता आम्ही भेट घेणार आहोत.
मी ॲडव्होकेट नितीन वाघमारे, बीड शहर बचाव मंचच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून काम करत आहोत. तसंच आमचा एस डी पी I पक्ष जो आहे यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही बीड शहरामधले जे काही प्रश्न असतील त्याविषयी वेळोवेळी आवाज उठवण्याचं काम करत आहोत. त्यामधला मुख्य प्रश्न असा आहे की पथदीपे जे आहेत यासाठी ज्या प्रशासक आहेत चंडिका जाधव एस डी ओ जे आहेत, तर त्यांनी त्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर हे हा एस डी एम आहे, ते एस डी ओ पण आहेत सब डिव्हिजनल ऑफिसर. तर त्यांनी दिलेल्या मंजुरीच्या अनुषंगानं आता जे पथदीपे बसवण्याचं काम होणार आहे, तर ज्या ठिकाणी खरंच खर गरज आहे अशा ठिकाणी बीड शहर बचाव मंचच्या माध्यमातून एक यादी तयार करण्यात येऊन ती त्यांना सुपूर्द करण्यात येईल. त्या पद्धतीनं त्यांनी ते बसवायचं अशी अपेक्षा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की बीड शहरामध्ये कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत, अक्षरशः कचऱ्याचे ढीग. कुठंही कसल्याही प्रकारची स्वच्छता नाही, स्वच्छतेचे बारा वाजलेले आहे. विशिष्ट ठिकाणी विशिष्ट पुढारी आपल्या आपल्या ह्याच्यामध्ये ते साफसूफ करून घेतात, आपल्या घरापुरतं ठेवलेलं आहे. परंतु एकंदरीत बीड शहराची परिस्थिती बघितली तर खूप वाईट परिस्थिती आहे. बीड शहराचे कानाकोपरे जाऊन बघा तुम्ही त्या ठिकाणची सिच्युएशन कशी. आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की हा नगर परिषद समोरचा रस्ता आहे, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते राजुरी वेस, काय त्या रस्त्याची अवस्था झाली. ड्रेनेज सिस्टम तिथलं काहीच नाही आहे. पावसाळ्यात अक्षरशः गुडघा गुडघा कमराभर पाणी तिथं होतंय. हे नगरपालिकेच्या समोरची परिस्थिती अशी आहे, म्हणजे यांना इथलं दिसत नाही तर बीडच्या कानाकोपऱ्यातलं काय दिसणार आहे. मागच्या ज्या प्रशासक, मागच्या ज्या सीओ होत्या त्यांच्याबद्दल तर सांगायची गरजच नाही. आता नवीन सीओ जे आणले त्यांच्याकडून अपेक्षा आहे की या सगळ्या गोष्टींना प्राधान्यक्रमानं ते काम करून घेतील आणि त्याला एक प्राधान्यक्रम देतील. आणि आमच्यासारखे जे कोणी आम्ही काही पॉलिटिकल वगैरे नाही आहेत समजा, किंवा जे काही पॉलिटिकल आहेत ते सामाजिक हितातून आम्ही काम करत आहोत. तर आमच्या ज्या काही समस्या आहेत किंवा आमच्या सूचना आहेत त्याचा सुद्धा ही लोक गांभीर्याने विचार करून त्या पद्धतीने बीड शहराचा जो काही विकास आहे तो करण्याचा प्रयत्न करतील अशी आशा व्यक्त करतो.
मंच कार्यालयाचे बीड शहर विकास मंच, बीड शहर बचाव मंच आणि एस डी पी I पक्षातर्फे एक शिष्टमंडळ घेऊन आम्ही इथे आलेलो आहे. कारण की बीड शहरामध्ये अनेक वर्षापासून अनेक भागात विकास कामे रखडलेले आहेत. जसं की पेठबीडमध्ये इस्लामपुरा, मोमीनपुरा, पेनूर नाका हे जे प्रभाग आहे हे वंचित आणि अल्पसंख्याक बहुल प्रभाग आहे. परंतु या प्रभागात गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याचे काम झाले नाही, घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे, लोक लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. जुना शिवनी रोड आहे, शिवनी रोडवर अक्षरशः त्याच्यावर चलता पण येत नाही. त्यासोबत आपल्या बीड शहराचे जे वैभव आहे, हजरत शहीद शहीद दर्गा आणि ते रोशन सिंग दर्गा, ह्या रस्ते ह्या दर्ग्याला जाणारं जे पूल आहे ते पूल सगळं तुटलेलं आहे. परंतु अनेक वर्षापासून पुलाचं काम झालं नसल्याने लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्यासोबत शाळेकरी मुलांना पण त्रास सहन करावा लागत आहे. हे शहरातले विविध भागातले मुद्दे घेऊन आम्ही माननीय मुख्याधिकारी यांच्यासोबत यांच्यासोबत बसणार आहोत, त्यांच्यासमोर हे मुद्दे मांडणार आहोत आणि त्यांना लवकरात लवकर ह्या मुद्द्यावरती लोकांना लोकांची गैरसोय दूर होऊन त्यावरती तत्काळ कारवाई करावी ह्यासाठी आम्ही मागणी करणार आहोत.
उन्नीस तारीख को हमने अंधेरे में अभी काम काम कर दिए.
अ, आज जे आहे आम्ही शिवसाहेबांना, नवीन शिवसाहेब आहेत त्यांचं अभिनंदन करणार आहोत आणि बीड शहरातील जे लो नागरिकांच्या समस्या आहेत ते मांडण्याचा प्रयत्न करणार.
आहोत. बीड शहरामध्ये खरं तर एकशे चाळीस कोटीची अटल एकशे चौदा कोटीची अमृत जल अटल योजना अ, जी झालेली आहे ती अपूर्ण आहे आणि त्या अ, ती पूर्ण जर झाली असती तर दोन्हीही श तळ्यामध्ये पाणी असताना अ, बीड शहराला पाणी आठवड्याला पाणी मिळतंय. म्हणजे वर्षातून पंधरा दिवसाला ते आठ दिवसाला, म्हणजे वर्षातून फक्त एक महिना पाणी भेटतंय आणि वर्षभराचं लाईट बिल भरलं जात आहे, नळ नळपट्टी भरली जाते. हे कुठंतरी बीड शहरावर अन्याय आहे. गटर योजना आहे, ती गटर योजना फेल झालेली आहे. याच्यावरती दोषींवरती कारवाई झाली पाहिजे आणि बीड शहरातील जे स्वच्छता आहे, मोकाट जनावरे आहेत, या यांचा बंदोबस्त झाला पाहिजे. बीड शहराची स्वच्छता झाली या विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये अ, जे काम होतील ते जनतेला पूरक आणि समाधानकारक होतील अशी अपेक्षा करण्यासाठी आम्ही त्यांना स्वागत करणार आहोत.